तर उद्या ग्रहण आहे, तर किती वाजता आहे ग्रहण काही कल्पना नाही मला. त्याच्यावर दिलं कॅलेंडरवर पावणे एक वाजता आणि काहीतरी पाच वाजता दुसरं ग्रहण लागणार आहे, काहीतरी वेद वेद काय म्हणत असतील ते, what ever, एवढं काय समजत नाही. आणि किती वाजल्यापासून ग्रहण सुरू होत आहे? अकरा वाजल्यापासून, अकरा वाजल्यापासून सांग म्हणतात ग्रहण सुरू होत आहे आणि पाच वाजेपर्यंत जेवायचं नाही, काय काम करायचं नाही, काय नाही. आणि पाच वाजल्यापासून वेधाला सुरू होते, पाच ते दीड वाजेपर्यंत. बापरे, लय मोठं ग्रहण आहे. माझी तेवढी पावरच नाही, माझी तेवढी कॅपॅसिटीच नाही बसायची एवढ्या वेळ एक ते संध्याकाळी दीड म्हणजे किती, बारा बारा तास झालं, बारा तासच ग्रहण आहे म्हणायचं हे. तर माझी सिस्टर काय म्हणली, बहीण म्हणली, आता सगळं तयार झालंय, रेडी वगैरे बाळ, तर त्याच्यामुळे म्हणली नाही पाळलं तरी नाही पाळलं तरी चालतंय म्हणली, असं बोलत होती. मग बघा, तुम्हाला जर काही माहिती असेल, कल्पना असेल तर कमेंट करून सांगा तुम्ही, किती वाजता सुरू होत आहे ग्रहण, किती वाजता नाही, असं मला वाटतं. त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. किती वाजता ग्रहण चालू होतं ग्रहण पिवडीच्या टायमाला पण दोन दोन ग्रहण आलते मोठे मोठे, पण पाळलं होतं तिच्या टायमाला पण मी. तुम्हीही सांगा मला किती वाजता सुरू होतं ग्रहण. ग्रहण हे एक ग्रहण हे एक खूप महत्त्वाचं आहे, त्याच्याविषयी मी तुम्हाला विचारते, काही प्रश्न विचारलेले आहेत, तर तुम्ही मला कृपया करून कल्पना द्यावी असं मला वाटत वाटत आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी मला सांगा काय काय कामं करायचं असतं, झाडायचं नसतं म्हणा, काय काय करायचं नसतं. आणि अरे देवा, माझं तर शरीर एवढं म्हणजे साथ देत नाही, एवढ्या वेळ मी बसूही शकत नाही. तसंच रिकामं बसायचं, आपल्या सतत काम करायची सवय लागली, तसंच रिकामं बसायचं म्हणल्यावर लय अवघड अवघडल्यासारखं वाटतं ना. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, कमेंट करून अवश्य सांगा मला उद्याचा ग्रहणचं कितीचा टायमिंग आहे, कसं कसं पाळायचं असतंय ते. खूप कडक पाळायचं असतं, तसा अनुभव आहेच मला, पण विचारलं की किती वाजता चालू होणार आहे ग्रहण. आता हिच्या आत्याने सांगितलं, पिऊच्या आत्याने फोन केला होता मला, तर म्हटले पावणे बारा लाख सुरू होतंय, पावणे बारा वाजता बसायचं म्हणल्या. पावणे बाराला बसलं की पाच वाजता पाच वाजता बंद करायचं हे, नंतर पाच वाजता आणखीन बसायचं, एक वाजल्यापासून तसंच फिरायचं, वेध सुरू होते पाच वाजता असं. ठीक आहे.